शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. आता सध्या जे आहे ते मी माझ्या स्वतःच्या बागेत आहोत. ही माझी दीड एकर पंधरा बाय दहा ह्या अंतरावरती फळबाग आहे. तर माझ्या बागेचं जे पाणी आहे हे सोळा मेचं पाणी आहे. सोळा मेला आमच्या गावी उन्हाळ्यामध्ये मोठा पाऊस झाला होता. त्यानंतर वीस मेला पाऊस झाला आणि ह्याच पावसामध्ये आपली जी बाग तानावर जी होती ती लीक झाली बाग आणि बाग धरली. तर आत्ता जे आहे आपलं बागेमध्ये बागेला आत्ता वीस मेची जर डेट धरली तर चाळीस दिवस सरासरी झालेले आहेत. तर ट्रीटमेंट बऱ्यापैकी चालू आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वात मोठा जो जेठा माल जो आहे तो आता सरासरी एक चाळीस पन्नास ग्रॅमपर्यंत गेलेला आहे. तर थोडीशी सेटिंग जी आहे ती मागे पुढे लागते मित्रांनो. आणि आपण बघू शकताय जेठामालानंतर जी दोन नंबर सेटिंग जी लागलेली आहे ही अशा प्रकारची आहे. ही जवळजवळ तीस ग्रॅमची सेटिंग सध्या असेल. त्यानंतर बागेमध्ये कधीकधी अति ताण बसल्यामुळे कधीकधी अशी पांगळी फळं म्हणतो आपण याला, ही अशीसुद्धा फळं जळमतात. पण अशी फळं नाही ठेवलेली बरी, ही काढून टाकलेलीच बरी. त्यानंतर तीन नंबर जो माल आहे तो आता सध्या हा वीस पंचवीस ग्रॅमचा झालेला आहे. तर अशा थोड्याशा पाच दहा दिवसाच्या फरकाने मागे पुढे सेटिंग बागेला होत राहते. परंतु ह्यामध्ये आपलं स्किल हेच असतं की हार्वेस्टिंगच्या वेळेस हा सगळा माल एकत्र कसा ओढून आणता येईल एवढं पाहायचं. त्यानंतर बघा इकडे हा सुद्धा माल चार नंबर सेट झालेला आहे. तर सरासरी प्रत्येक स्टेजची दहा दहा फळं जरी म्हटलं तर आता सरासरी ह्या चाळीस दिवसामध्ये प्रत्येक झाडाला पस्तीस चाळीस वगैरे सेटिंग अशी झालेली आहे. ही त्यानंतरचाच चार नंबरची सेटिंग आहे बघा. परंतु सेटिंग थोडीशी शेंड्यावर दिसते. आता यानंतर याच्या मागे सुद्धा ही सेट होत आलेली आहे कळी पाच नंबरची.
थोड्याशा पाच दहा दिवसाच्या फरकाने मित्रांनो पाच नंबर आहे, ह्याच्या मागे ही मादी कळी आहे सहा नंबर, ही पाच नंबर आहे. आणि आपलं निरीक्षण जे बारीक निरीक्षण जे चालू आहे की शेंड्यावर तर माल आहेच, परंतु आतमध्ये किती माल लागतोय हे आपलं टार्गेट आहे की जेवढा माल आतमध्ये लागेल तो तितका माल तो क्लीन राहतो. ही बघा आता ही एक मादी कळी आहे. इकडे पहा मित्रांनो, मादी कळी दिसते आपल्याला. ही बघा आतमधली मादी कळी आहे. तर असा माल जो आहे अत्यंत फ्रेश राहतो आणि ह्याच मालाचे पैसे होतात. तर मधमाशीचं प्रमाणसुद्धा चांगलं आहे. मी स्वतः स्टिंगलेस मधमाशीची पेटी बागेमध्ये आणून ठेवलेली आहे आणि मधमाशा जेवढ्या फिरतील त्यासाठी प्रयत्न करायचे. वेलची आहे, ताक आहे, गूळ आहे, याचं मिश्र मिश्रण करून पहाटेच्या वेळेस फवारायचं की जेणेकरून मधमाशा आकर्षित होतील. आता इकडे आपण एकदम आतमध्ये बघू शकताय, छोटीशी बारीक सेटिंग, मादीची सेटिंग लागलेली आहे बघा. तर अशा प्रकारे ही बघा, असं हा माल सर्वात महत्त्वाचा असतो आतमधला आणि ह्याच्यावरती प्रयत्न करणे महत्त्वाचे असते. शेंड्यावरचा माल जो आहे तो इतका बळवत नाही, पाल्याच्या आतमधला माल दिसत नाही, परंतु हाच माल एकदम क्लीन राहतो, फ्रेश राहतो आणि ख ॲक्च्युली खरी जी क्वालिटी निघते ही आतल्या मालाचीच निघते बघा. इकडे बघा कळीचा स्ट्रोकसुद्धा चांगला आहे, अगदी एक नंबर स्ट्रोक आहे. डिलिव्हरी स्ट्रोक जो झाडांचा आहे तो चांगला असायला हवा. माशी चांगल्या प्रकारे फिरते. काही काही कळ्या अशा सध्या गळत नाही आहेत, वातावरण सध्या थोडंसं चांगलं आहे. आता इकडे पहा मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये मातीचं जमिनीचं म्हणजे लेवल जे आहे, मातीचं जी लेवल आहे ती वेगवेगळ्या प्रकारची असते. काही झाडांना आता इकडे बघा, हे झाड अगदी व्यवस्थित सुदृढ आहे, परंतु दहा फुटावरच ह्या झाडाला अतिशय ताण बसलेला आहे, अति ताण बसलेला आहे. परंतु आमचे गुरु श्री भागवतभाऊ पवार यांच्याशी चर्चा करून आम्ही आहे त्या स्टेजमध्ये त्यांनी सांगितलं, जे झाड आहे अतिशय ताण झालेलं जे झाड आहे त्याला कोणतीही अशी नायट्रिक फॉर्मची ट्रीटमेंट वगैरे न करता त्याला आहे तसंच हळूहळू सोडून द्यायचं. हळूहळू जसं त्यामध्ये जीव येत जाईल तसं ते झाड हळूहळू चालायला लागेल. तर अशी सुद्धा काही झाडं आहेत, आपलं बारीक निरीक्षण असायला हवं. आता ह्या झाडामध्ये सुद्धा बघितलं आपण तर बघा बारीक सेटिंग लागलेली आहे, बारीक फ्लॉवरिंग लागलेली आहे थोडीशी. आता ही आपली झाडं थोडक्यामध्ये बोनसच धरायची, ह्या ह्याकडून ह्या झाडांच्याकडून काय आपण विशेष अपेक्षा करू शकत नाही, फक्त ही झाडं जगली पाहिजेत एवढंच टार्गेट ठेवायचं. तर हे सुद्धा अशी माझ्या बागेमध्ये एक दहा पंधरा झाडं अशी आहेत. हे बघा फ्लॉवरिंग चांगल्या प्रकारची लागलेली आहे, इकडे माझी कळी चांगली आहे. आता हीच थोडीशी ज्याप्रमाणे हॉस्पिटलचं एखादं आजारी पेशंट असतं I C यूमधला हळूहळू शुद्धीवर येतं, त्याप्रमाणे हे झाड हळूहळू आता चालायला लागलेलं आहे. त्यावरती स्प्रे थोडंसं खतपाणी वगैरे घालून जशी परिस्थिती होते तशी हळूहळू त्यांना शुद्धीवर इकडे फ्लॉवरिंगसुद्धा चांगली लागलेली आहे बघा. तर बागेमध्ये थोडंसं बारीक लक्ष देणं आणि सेटिंगच्या बागांना दिवसातून ॲटलिस्ट बागेमध्ये एक तास तरी बारीक निरीक्षण असायला हवे की कोणत्या बारीक कळ्या आहेत, कोणत्या गळत आहेत, काय कारणाने गळत आहेत, मधमाशी चालते का, ह्या सगळ्या परिस्थितीशी म्हणजे थोडक्यामध्ये अभ्यास करून त्यावर उपाययोजना करायच्या. आणि समजा मधमाशी येत नसेल तर स्प्रे मारायचा, कळी गळते, ड्रॉपिंग होते का होते, ड्रिपर चेक केले पाहिजेत मित्रांनो. कधी कधी असं होतं की उन्हाळ्यामध्ये शेवाळ वगैरे साठून एखादा ड्रिपर बंद असतो, मग एकाच झाडाची एक साईडची फांदी थोडीशी कमकुवत वाटते, दुसरी चांगली वाटते. तर हे आपण जरा बारीक निरीक्षण केलं पाहिजे. आणि आपल्या शेतीचा आपण स्वतः अनुभव घेऊन कसं आपण स्वतः डॉक्टर कसं होता येईल हे पाहायचं. थोडंसं आपली बुद्धी चालवून विचारविनिमय चर्चा वगैरे करून मित्रांशी थोडंसं शिकण्याचा प्रयत्न करायचा. इकडे बघा आता ह्या झाडाला चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग आहे, सेटिंग अवस्थेमध्ये आहे. मराठीमध्ये म्हण आहे मित्रांनो की दुसऱ्याच्या वंजळीने किती दिवस पाणी प्यायचं. तसं थोडासा बारीक अभ्यास करून बागेमध्ये फिरून बारीक निरीक्षण, आपण बागेमध्ये आल्यानंतर ही झाडं आपल्याला काय ना काय सांगत असतात, फक्त ते काय सांगतायत हे आपल्याला समजलं पाहिजे मित्रांनो. आता पहा, आता ही दोन झाडं पहा मित्रांनो, थोडक्यात जर आपण एक प्र-, ब-, प्रयोग करून बघूया. ही दोन झाडं बघा चांगल्या अवस्थेमध्ये आहेत आणि हे शेजारचं जे झाड आहे त्यांच्या हे दोन्ही साईडनी जर बघितलं तर थोडं कुचामल्यासारखं दिसतंय.
फ्लॉवरिंग आतमधून जरा कमी जास्त आहे. हे सुद्धा झाड बघा, हे सुद्धा चांगलं आहे. तर असं थोडंसं आपल्याला काय विचित्र वाटलं थोडंसं, आता ह्या झाडाची पानं खूप चांगली आहेत, हिरवीगार आहेत, फ्लॉवरिंग चांगली आहे. ह्या झाडाची पानं थोडीशी फिक्कट आहेत. तर हे बघा, थोडक्यामध्ये जे आपण एखाद्याला म्हणतो जरा काय तब्येत खराब आहे का, थोडीशी का तब्येत अशी दिसते, थोडंसं झाडे असं दिसतंय. तर आपण सर्वात महत्त्वाची जी आपली प्राथमिक ट्रीटमेंट आहे ना, ह्या झाडाच्या आपण थोड्याशा मुळ्या उकरून बघूया की काय प्रॉब्लेम आहे का, निमॅटोड आहे का, पांढरी मुळी चालते का. तर आपण थोडासा एक प्रयोग आपण करून बघूया. आता बघा मित्रांनो, आपण तर आता हे झाड उकरलेलं आहे ना, आपला अंदाज एकदम बरोबर होता. आता ह्या झाडांची बघा निमॅटोड दिसतोय ह्या मुळांवर, हे बघा बारीक बारीक गाठी दिसत आहेत निमॅटोडच्या. तर हे जे झाड जे कुचामलेलं जे आहे हे बघा, सूत्रकृमी निमॅटोड दिसतोय ह्यामध्ये, निमॅटोडच्या गाठी दिसत आहेत मित्रांनो. तर हे जे ॲक्च्युली आता झाड जे कुचामलेलं आहे हे निमॅटोडच्यामुळे, हे बघा इकडे पूर्ण सगळ्या मुळांवर गाठी आहेत निमॅटोडच्या. तर आता थोडक्यामध्ये हे जे निमॅटोड आहे, सूत्रकृमी जे आहे, हे झाडांना अन्नद्रव्य अपटेक करून देत नाही. मुळांमध्ये गाठी तयार करून अन्नद्रव्य जे आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये उचलून देत नाही. तर आता ह्या झाडांना जे आहे, अशा झाडांना आपण सूत्रकृमीनाशकची ड्रिचिंग घेऊ शकतो आणि ह्यावरती आपण लगेच उपाय करून हे झाड पूर्व परिस्थितीमध्ये आणू शकतो. तर थोडक्यामध्ये असं आपल्या बागेमध्ये आपण आपल्या शेतीचा डॉक्टर होऊ शकतो. असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.